गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कार्तिकी वारी दोन हजार तेवीस मध्ये श्री विठ्ठलाची शासकीय महापूजा उपमुख्यमंत्री महोदय यांना करण्यास सकल मराठा समाजानं विरोध केला होता व त्यासाठी पंढरपूर येथे मराठा समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सकल मराठा समाजाच्या आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली व पंढरपूर येथे मराठा भवन बांधण्याची आंदोलनकर्त्यांची मागणी त्यांनी मान्य केली होती. त्या मागणीच्या अनुषंगाने जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून पंढरपूर येथे मराठा भवन बांधण्यासाठी पाच कोटीच्या निधीस प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात आली आहे. राजश्री छत्रपती शाहू महाराज सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी दिलेल्या पाच कोटी पाच लाख एकवीस हजार सातशे चार रुपयांच्या निधीतून पंढरपूर नगर परिषदेच्या वतीनं कामाची निविदाही प्रसिद्ध केली गेली आहे. या निर्णयानंतर गुरुवारी पंढरपुरात मराठा समाजाकडून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे फटाके फोडत पेढे वाटत आनंद व्यक्त करण्यात आला. तर मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानले. तर आमदार समाधान आवताडे यांनी केलेल्या पाठपुराव्याबद्दल त्यांचेही आभार मानत यापुढेही समाजाच्या अनेक प्रश्नांसाठी पाठपुरावा करतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय Maharashtra. आज पंढरपूर शहर व शहर तालुक्यातल्या मराठा समाजासाठी या ठिकाणी खूप मोठा दिवस, सोन्याचा दिवस या ठिकाणी आमच्यासाठी आज या ठिकाणी झालेला आहे. याचं कारण पंढरपूर शहर व तालुक्यातील सर्व सकल मराठा समाज बांधवांनी या ठिकाणी मागच्या कार्तिक वारीला माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे एक मागणी केली होती की पंढरपूर शहर हे तीर्थक्षेत्र असून या ठिकाणी मराठा भवन या ठिकाणी उभारावं, त्यासाठी तुम्ही पाच ते दहा कोटी निधी द्यावा, अशी पंढरपूर शहर व तालुक्यातील सर्व समाज बांधवांनी मागणी केली होती. ती मागणी आज या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. या ठिकाणी जागाही फायनल झाली आहे आणि पाच कोटी रुपये निधीही या ठिकाणी जिल्हा नियोजन समितीतून मंजूर झालेला आहे. त्याच्यामुळं माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उप मुख्यमंत्री साहेब असतील, या सर्वांचं सकल मराठा समाज पंढरपूर व शहर तालुका यांच्याकडून खूप खूप धन्यवाद. आणि विशेष करून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे लोकप्रिय पाणीदार आमदार यांनी जातीनं लक्ष या ठिकाणी घालून हमेशा पाठपुरावा करून या सहा महिन्यात ज्या घडामोडी म्हणजे कार्तिक वारी आणि आषाढ या चार महिन्याचा जो गॅप आहे, या चार महिन्यामध्ये माननीय आमदार साहेबांनी स्वतः जातीने लक्ष घालून ही जागा आणि भरघोस निधी माननीय राजर्षी छत्रपती शाहू महाराज स्मारक या ठिकाणी बनवण्यासाठी या ठिकाणी तरतूद या ठिकाणी शासनाने केलेली आहे. तसंच ह्याच्या आधीही माननीय आमदार साहेबांनी जिजाऊ स्मारकही पंढरपूरमध्ये नव्हतं, त्याच्यासाठी सुद्धा एक कोटी निधी या ठिकाणी माननीय आमदार साहेबांनी या ठिकाणी दिलेला आहे. खरोखरच माननीय आमदार साहेबांनी पंढरपूर शहर व तालुक्यातील मराठा समाजासाठी भरपूर काही या ठिकाणी काम केलेलं आहे. त्याबद्दल शहर व तालुका समाज बांधवाकडून माननीय मुख्यमंत्री, उपमु दोन्ही उपमुख्यमंत्री व खास करून आपल्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे माननीय आमदार समाधानदादा आवताडे साहेब यांचे खूप खूप या ठिकाणी आम्ही आभार या ठिकाणी व्यक्त करतोय. आणि भविष्यातही समाजाचे जे काही आमचे अजून प्रश्न असतील ते तुम्ही या ठिकाणी सोडवावेत आणि शंभर टक्के माननीय आमदार साहेबांच्या आत्तापर्यंत जी त्यांनी जे आमच्याला सहकार्य केलेले निश्चितच या ठिकाणी आमदार साहेब पुढचे आमच्या समाजाचे जे काही प्रलंबित प्रश्न असतील ते त्या ठिकाणी सोडवतील एवढी या ठिकाणी अपेक्षा ठेवतोय. आणि या ठिकाणी माननीय भाजप सरकार असेल, मुख्यमंत्री असेल, दोन्ही उपमुख्यमंत्री असेल, या समाज सकल मराठा समाज बांधवांना अजून एक या ठिकाणी आमची नम्र विनंती आहे की पंढरपूर शहर व तालुक्याला जो तुम्ही आनंद दिलेला आहे, जी गुड न्यूज तुम्ही आम्हाला या ठिकाणी दिलेली आहे की या ठिकाणी सकल मराठा समाजासाठी मराठा भवन या ठिकाणी आज कोट्यवधी रुपयाचं सगळ्यात भव्य दिव्य भवन या ठिकाणी उभं राहत आहे. तसंच महाराष्ट्रातील माझ्या तमाम मराठा समाज बांधवांना तुम्ही ओबीसीतून आरक्षण ओबीसीतून आरक्षण देऊन असाच सुखद धक्का या सरकारनं या ठिकाणी आम्हाला द्यावा, एवढीच या सरकारला माझी विनंती आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की आमचे पंढरपूर मंगळवेढ्याचे माननीय लोकप्रिय आमदार माननीय समाधान आवताडे हेही त्या ठिकाणी जातीनियमामध्ये लक्ष घालून मराठा समाजाला जसं आज या ठिकाणी मराठा भवन राज्यात पहिलं मराठा भवन जर कुठं होत असेल तर पंढरपूरमध्ये राज्यात पहिलं मराठा मराठा भवन या ठिकाणी होते आणि त्याचं पूर्ण श्रेय पंढरपूर शहरातील व तालुक्यातील सर्व समाज बांधव, माननीय आमदार समाधान आवताडे, मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस व अजितदादा पवार यांना जाते. आणि प्रशासकीयातून जर म्हणलं माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि पंढरपूर शहरातील मुख्याधिकारी साहेब प्रशांतजी जाधव साहेब यांचंही या ठिकाणी आमच्या समाज बांधवाकडनं खूप खूप या ठिकाणी आम्ही आभार या ठिकाणी व्यक्त करतोय. असंच समाजाला त्यांनी आम्हाला या ठिकाणी सहकार्य करावं आणि आमच्या मागण्या मान्य करावे. जय जिजाऊ, जय हिंद, जय Maharashtra.